तर राम राम मंडळी, मराठमोळ्या Marathi omii vlogg मध्ये मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आपण आलोय राजधानी सातारा येथे आणि आपण आता राजधानी साताऱ्यामध्ये आल्यानंतर जाणार आहे हॉटेल जनसेवाला आणि त्यांच्या इथलं जे डिलिशियस फूड भेटतं ना ते ट्राय करणार आहे. आज आपण एकदम युनिक अशी डिश ट्राय करूया की जेणेकरून तुम्हाला पण ती डिश इथं अवेलेबल आहे आणि इथं तुम्हाला खाता येईल, त्यासाठी मी तुम्हाला ती डिश दाखवणार आहे. तर चला वेळ न घालवता आपण आपल्या पुढल्या व्हिडिओला आहे ना सुरुवात करूया. आणि व्हिडिओ आवडलाच तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जे मागचे व्हिडिओ आहेत ना ते पण बघून काढा आणि असेच नवीन नवीन अपडेटसाठी नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. यांच्या इथलं जे अँबियन्स आहे ना ते तर एक नंबर आहे आणि आता यांच्या इथले जे जेवण जसं तयार करतात ना ते पण मी तुम्हाला दाखवतो ते कसं प्रकारे तयार करतात जेवण. त्यांच्या इथं स्वच्छता राखून मस्तपैकी असं कसं स्वच्छ असं फूड तयार करतात ते पण तुम्हाला दाखवून देतो. तर मंडळी यांच्यातलं जर हॉटेलबद्दल यांचं वैशिष्ट्य सांगायला गेलं ना तर हे ग्राहकांना 49 वर्षांपासून आहे ना सेवा देतात आणि यांचं हॉटेल 49 वर्षांपासून आहे ना म्हणजे या ग्राहकांना सेवा पुरवते. मग आता आपण मस्तपैकी त्यांच्या इथलं जे डिलिशियस फूड आहे ना ते ट्राय करूया. त्यांच्या इथलं जे फूड भेटते ना ते आपण ट्राय करून घेऊ मस्तपैकी. आता त्यांच्या इथलं जे मेन्यू कार्ड आहे ना ते वाचून काढूया आणि मेन्यू कार्ड जसं आपलं वाचून झालं तसं आपण त्यांना ऑर्डर देऊन टाकूया. जसं त्यांच्या इथलं जे मस्त असं मेन्यू कार्ड बघून काढलं ना, मेन्यू कार्ड मध्ये एवढे पदार्थ होते की काय ऑर्डर करून काय नको असं झालं होतं. आता भावाला म्हणलं भावा काय खायचं, तर भावानं सांगितलंय मस्तपैकी अंडा मसाला थाळी जी असते ना ती मागवायची आणि ती खायची. आपण याच्या आधी अंडा करी थाळीचा व्हिडिओ केला होता, त्याला पण तुमचा जे भरभरून प्रेम आहे ना ते भरपूर भेटलं. त्यामुळे आता म्हणलं अंडा मसाला थाळीचा आपण व्हिडिओ करूया आणि तोच आता आपण मस्तपैकी त्यांच्या इथली जी अंडा मसाला थाळी आहे ना ती कशी लागते, त्यांच्या इथली जी टेस्ट आहे ना ती कशी आहे ते तुम्हाला सांगणार आहे. मस्तपैकी आता आपण अंडा मसाला थाळीची ऑर्डर दिल्या, आता मस्त आपल्यापाशी ते अंडा मसाला थाळी लागेल आणि मग आपण त्याची जी टेस्ट आहे ना ते तुम्हाला सांगतो. तर चला आपली जी थाळी आहे ना ती आपल्यासमोर लागेलच थोड्या वेळात. तर मंडळी अशा प्रकारे आता आपल्यासमोर आहे ना आपली अंडा मसाला थाळी आहे ना ती लागली आहे आणि त्याची क्वांटिटी सांगायला गेलं ना तर एकदम खतरनाक क्वांटिटी आहे. म्हणजे आपल्याला त्यात आहे ना डबल अंडा भेटतोय, त्याचबरोबर मस्त असा सातारकरांचा आवडता झणझणीत रस्सा भेटतोय, त्याच्याबरोबरच आपल्याला राईस प्लेट भेटत्या, 2 चपात्या, कांदा आणि लिंबू, एकदम विषय हार्ड आहे. आणि आता आपण मस्त त्यांची ती जी थाळी आहे ना ती टेस्ट करून बघणार आहे, ती कशी लागते ती पण मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात आधी आपण मस्तपैकी आहे ती घरगुती अशी चपाती आहे ना ती आपण टेस्ट करून बघू. मस्त असा मसाल्यात ते अंडा आहे. आपण सगळ्यात आधी आपला स्पेशल लिंबू असा पिळून घेऊ, कारण की लिंबूशिवाय रस्स्याला आणि मसाल्याला टेस्ट देत नाही. आता मस्त ती आपली चपाती त्या मसाल्यामध्ये डुबवून घेऊ आणि टेस्ट करून बघू. एकदम मस्त टेस्ट आहे, म्हणजे त्याला एकदम मसाल्याची टेस्ट येते, त्या मसाल्याच्या टेस्टमुळे ते जेवण आहे ना करायला एकदम भारी वाटते. कांदा आहे बाजूला, कांद्याशिवाय मजा येत नाही. आणि त्याच्या साईडलाच आपला सातारकरांचा आवडता झणझणीत असा रस्सा आहे, रस्सा पण आपण टेस्ट करून बघूया. ह्यांच्यातलं जेवण ट्राय केल्यानंतर मला जर म्हणजे जे समजलं ना यांच्यातलं जे मसाला वापरलेत ना ते एकदम म्हणजे टेस्टला एकदम खतरनाक आहे. आणि त्याचबरोबर हे जेवण एकदम घरगुती आहे आणि घरगुती जेवण ट्राय करायचं असलं ना तर तुम्हाला पण इथे यावं लागतंय. यांचा पत्ता सांगायला गेलं ना तर पत्ता पण एकदम सोपा आहे. सेवन स्टार सिनेमा हॉलला जर पिक्चर बघायला आला कोणाला घेऊन आणि पिक्चर बघून झाल्यानंतर भूक लागली ना तर इथे एकदा या आणि यांच्यातलं जेवण ट्राय करा. पत्ता एकदम सोपा आहे. सेवन स्टार सिनेमा हॉल पासून पुढे गेलं की LBS रोडला या, तिथं त्यांचं हॉटेल आहे, हॉटेल जनसेवा म्हणून आहे. त्यांच्या इथे येऊन मस्तपैकी त्यांच्या इथलं जे फूड आहे ना ते ट्राय करा आणि यांचं फूड कसं वाटतंय ते मला माझ्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि यानंतर कुठला साताऱ्यातला नवीन ब्लॉग हवाय तो मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी त्या ठिकाणी जाऊन व्हिजिट करतो आणि त्यांच्या इथला जो ब्लॉग आहे ना ते तुम्हाला नक्की दाखवतो. मंडळी आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.